या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्राणी संग्रहालयातील 79 चितळ सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले आहेत. व्याघ्र प्रकल्पांना गती देण्यासाठी वन विभागानं हे मोठं पाऊल उचललं आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प STR, Maharashtra one विभाग आणि रेस्क्यू धर्मादाय न्यास अर्थातच रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामध्ये सह्याद्री परिसरातील वन्यजीव व्यवस्थापन अधिक बळकट करण्यासाठी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. या करारामुळे वन्यजीवांचं आरोग्य, तात्काळ पशुवैद्यकीय मदत, प्राणी संख्या व्यवस्थापन आणि मानव वन्यजीव संघर्ष निवारणासाठी एक प्रभावी, तांत्रिकदृष्ट्या सक्षम प्रणाली उभारली जाणार असल्याची माहिती वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांनी दिली आहे. या अंतर्गत गेल्या 2 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 79 चितळ प्राण्यांचं चांदोली राष्ट्रीय उद्यानात यशस्वी पुनर्स्थानांतरण करण्यात आलं. याबाबत प्रसिद्ध केलेल्या निवेदनात भाटे यांनी म्हटले की या सामंजस्य कराराअंतर्गत सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि रेस्क्यू न्यास संयुक्तपणे प्रगत पशुवैद्यकीय सेवा, वैज्ञानिक पद्धतीनं वन्यजीव पकड आणि स्थलांतर तसंच आपत्कालीन प्रतिसाद क्षमता वाढवण्याचं काम करत आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रीय संचालक तुषार चव्हाण या सामंजस्य कराराबद्दल समाधान व्यक्त करताना म्हणाले की सह्याद्रीच्या जैवविविधतेचं रक्षण करण्यासाठी विज्ञानाधिष्ठित नियोजन, कुशल तांत्रिक पथकं आणि व्यावसायिक पशुवैद्यकीय सहाय्य अत्यावश्यक आहे. या भागीदारीमुळे आमची क्षेत्रीय क्षमता वाढेल आणि संवर्धनासाठीचे हस्तक्षेप अधिक गुणवत्तापूर्ण होतील.